नमस्कार, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, पंतप्रधान ते मुख्यमंत्री आणि अनेक आमदार भिडले एकत्र, तरीही ठाकरेंच्या वाघाने मारली बाजी. मतदारसंघातील जनतेनेही दाखवून दिले निष्ठावंत काय असते. तर काय आहे सविस्तर बातमी आपण पाहू. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर अशाच बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आत्ताच हाती आलेल्या लोकसभा निकालामध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीने जबरदस्त आघाडी घेतली आणि अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागेवरती आपले उमेदवार निवडून आणले आणि त्यातच धाराशिवचे आणि ठाकरेंशी एकनिष्ठ असलेले उमेदवार ओमराजे निंबाळकर यांचा पराभव करण्यासाठी चक्क पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस व पाच विद्यमान आमदार एकत्र भिडले आणि अर्चनाताई पाटील यांचा विजय निश्चित करून गेले. परंतु खासदार ओमराजे निंबाळकर यांनी या सगळ्या बलाढ्य शक्तीला तोंडावरती पाडल्याचे चित्र दिसत आहे. कारण की धाराशिव बार्शीमधील जनतेने ओमराजेंना इतका कौल दिला की लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये ओमराजे निंबाळकर महाराष्ट्रात सगळ्यात जास्त लीडने आले आणि चक्क ओमराजेंनी तीन लाख तीस हजार मतांची लीड मिळवली. तर तुम्हाला काय वाटतं, लोकसभेप्रमाणे विधानसभेतही महाविकास आघाडी बाजी मारेल की महायुती बाजी मारेल? ते तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये मांडा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आताच आपल्या Advik Maharashtra या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.